खैराची तस्करी करणाऱ्या टोळीला आणि वाहनाला वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सोडून दिलं. खैराचं लाकूड मात्र जप्त. वनविभागाच्या अर्धवट आणि संशयास्पद कारवाईवर प्रश्नचिन्ह. जावळी तालुक्यातील पश्चिम भागातील गवडी गावातील जंगल परिसरात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी कारवाई करत खैर लाकडाची तस्करी करणाऱ्या एका टोळीला आणि वाहतुकीसाठी आणलेल्या वाहनाला सोडून दिलं. मात्र खैराचं कापलेलं लाकूड जप्त करण्यात आलं. हा छापा 22 डिसेंबर रोजी रात्री 1:30 वाजता टाकण्यात आला. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना गवडी गावाच्या जंगलात खैराच्या लाकडाची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारावर तत्काळ कारवाई केली गेली. मात्र वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या या तडजोडीच्या तथा संशयास्पद कारवाई करण्यामुळं वनविभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या कारवाईमध्ये संशयित सुनील ज्ञानदेव मर्ढेकर, विजय जुनघरे यांच्यावर मुद्देमालासह गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं. मात्र तसं न करता फक्त तोडलेलं लाकूड ताब्यात घेऊन घटनास्थळी सापडलेले संशयित इसम आणि पिकअप वाहन वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सोडून दिलं. अशा अर्धवट कारवाई करण्याबाबत वनविभागाच्या अधिकाऱ्यांचा इंटरेस्ट काय, असा सवाल केला जातोय. दरम्यान यामुळे पर्यावरणप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. वृक्षतोड करणाऱ्या इसमांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सायंकाळी 6 वाजल्यापासून जंगलात प्रवेश केला तेव्हा तस्कर टोळक्यानं मुख्य रस्त्यात पिकअप वाहन लावून अडवलं होतं, जेणेकरून वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना प्रवेश होऊ नये. त्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी कडाक्याच्या थंडीत जंगलात प्रवेश करत तपास सुरू केला. तस्कर टोळीनं वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवर दमदाटी केली आणि मारण्याची धमकी देखील दिली, परंतु कर्मचाऱ्यांनी धैर्य दाखवत त्यांचा सामना केला. कारवाईच्या दरम्यान काही तस्कर पळून जाण्यात यशस्वीही ठरले, पण वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी 1 लाख रुपये किमतीचं खैर लाकूड जप्त केलं. मात्र वाहनही जप्त करणं अपेक्षित असताना वाहन आणि वृक्षतोड करणाऱ्या इसमांना सोडून दिलं. सातारा वनविभागाच्या उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, सहाय्यक उपवनसंरक्षक प्रदीप रौंदळ आणि जावळी तालुका वन विभागाचे कर्मचारी वनक्षेत्रपाल महादेव हजारे, वनपाल बामणोली निलेश रजपूत, वनरक्षक बामणोली राहुल धुमा, वनपाल मेढा स्वप्नील चौगुले आदींनी कारवाईत सहभाग घेतला. पर्यावरणप्रेमींनी देखील या कारवाईमुळे खैर लाकडाच्या तस्करीवर चाप बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.